रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच असणाऱ्या ह्या बी एम एक्स सिनेमा थिएटरच्या बाजूलाच असणारा हा चौक आहे. हा चौक नेहमीच वाहनांचे ग- वर्दळ असणारा चौक आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी हा मोठा रस्ता आहे, परंतु या रस्त्याच्या ह्या मधोमध हा जो डिवायडर आहे, हा डिवायडर खूप वर्षांपासून अशा पद्धतीनं पूर्णपणे असा अस्ताव्यस्त झालेला आहे. या डिवायडरला अनेक वाहनं धडकून या ठिकाणी अपघात झालेले आहेत आणि हा डिवायडर वाहन चालकांसाठी धोकादायक ठरत आहे. आपण पाहू शकतो की हा एकूण तीन मार्ग या ठिकाणी येतात आणि या तीन मार्गांवर वाहनांची प्रचंड अशी गर्द वर्दळ असते आणि ही वर्दळ कोपरखैरणे रेल्वे स्टेशनच्या डाव्या बाजूला असणाऱ्या या मेन रोडला हा डिवायडर आहे. हा डिवायडर एकतर महानगरपालिकेच्या रस्ते विभागाने हा डिवायडर पूर्णपणे दुरुस्त करावा किंवा हा काढून टाकावा. या डिवायडरची फार मोठी अडचण या ठिकाणी होत आहे आणि हा डिवायडर आपण पाहू शकतो की किती अ, वाईट पद्धतीनं हा डिवायडर आहे. पूर्णपणे डिवायडरच्या बाजूचे जे ब्लॉक आहेत ते पडलेले आहेत आणि एखाद्या ढिगाऱ्यासारखा हा डिवायडर या ठिकाणी दिसत आहे. हा अतिशय चांगल्या पद्धतीनं तयार करण्यात आलेला रस्ता आहे आणि या रस्त्याचं सौंदर्य या डिवायडरमुळं पूर्णपणे अ, सौंदर्य नाहीसं होत आहे. तर महानगरपालिकेने हा डिवायडर तातडीने हटवावा किंवा हा व्यवस्थित करावा आणि हा उरलेला जो रस्ता आहे हाही पूर्ण करावा अशी मागणी जनतेमधून आणि वाहनधारकांमधून होत आहे. एस बी न्यूज लाईव्हसाठी संजय पाटील, कोपरखैरणे, नवी मुंबई.